नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या काझड मैदानामध्ये एक प्रेक्षणीय लढत बघायला मिळाली, ती म्हणजे सेमी क्रमांक 2मध्ये मित्रांनो, बकासुर बब्या विरुद्ध कॉकटेल पिस्टन अशी प्रेक्षणीय लढत, ती पण घासाघाशी. मित्रांनो, हे निकाल काय आला, निकाल मी तुम्हाला सांगणारच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, नक्कीच झालंय काय, सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6वर बब्या आणि बकासूरची गाडी लागली होती. मित्रांनो, बकासुर डाव्या खांदीने होता. तुम्हाला माहिती आहे बकासूरला डाव्या खांदीसुद्धा चांगला स्पीड आहे. मित्रांनो, कधी कधी आपण बघितलं असेल काही मैदानामध्ये बकासूरने डाव्या खांदी पळून एक नंबर केलेला आहे. तसाच मित्रांनो आज सेम प्रयोग केला होता. गटाला उजवीने जरी बकासुर पळाला असला तरी मित्रांनो सेमीला डाव्या खांदी आपला बकासुर पळाला आणि विरुद्ध गाडी होती सेमी 2मध्ये पिस्टन आणि कॉकटेलची. एवढी मोठी गाडी असताना सुद्धा मित्रांनो एवढी मोठी रिस्क घेतली होती त्या, कारण की आपल्या बकासूरवर मोठा भरवसा आहे. तो भरवसा सार्थ ठरवत मित्रांनो बकासूरने गाडी फायनलसाठी पात्र केलेली आहे. असा निकाल आलेला आहे मित्रांनो. गाडीचा निकाल सामना दिलेला आहे, म्हणजेच काय, पिस्टन आणि कॉकटेल देखील फायनलसाठी पात्र झालेला आहे आणि बकासूर बब्या देखील फायनलसाठी पात्र झालेला आहे. मित्रांनो, सेमी 2चा निकाल असा आहे सामना. त्यामुळे मित्रांनो मानावं तेवढं कमीच आहे बकासूरला, कारण की पैरा माळशिरसचा बब्या होता आणि ह्या नवीन नंदीला घेऊन आपल्या बकासूरने गाडी फायनलसाठी पात्र केलेली आहे. एवढी मोठी टॉपची गाडी होती. कॉकटेल आणि पिस्टन या गाडीला सुद्धा चांगल्या प्रकारे लढत दिली, ती पण मित्रांनो बकासूर डाव्या खांदी पळून. मित्रांनो, खूप भारी वाटतं एवढ्या मोठ्या लढतीमध्ये, प्रेक्षणीय लढतीमध्ये आपल्या बकासूरने फायनलसाठी गाडी पात्र केली, ते पण नवीन नंदीला घेऊन बब्याला आणि पिस्टन आणि कॉकटेलला देखील आणि बब्याला बकासूरला देखील शुभेच्छा. धन्यवाद.